जय श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूया धनुराशीचे जून दोन हजार पंचवीसचे भविष्य. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. हे राशी भविष्य चंद्र राशीवर आधारित आहे. तुमच्या राशीचे स्वामी गुरु महाराज संपूर्ण महिना सप्तम भावात विराजमान राहतील, परंतु नऊ जून पासून ते अस्त अवस्थेत प्रवेश करतील, ज्यामुळे त्यांचा प्रभाव काही प्रमाणात कमी होईल. गुरु यांच्या शुभ प्रभावात घट होईल, ज्यामुळे व्यापार आणि वैवाहिक आयुष्यात चढ उतार निर्माण होऊ शकतात. या परिस्थितीला सांभाळण्यासाठी तुम्हाला अधिक प्रयत्न व मेहनत करावी लागेल. या दरम्यान विशेष करून तुमच्या आरोग्याच्या समस्या देखील त्रासदायक ठरू शकतात आणि त्याच्याकडे उदासीनतेने वागणे टाळा, अन्यथा समस्या वाढू शकतात. नोकरी करणाऱ्यांनी शनी महाराजाची दृष्टी दशम भावात असल्याने कठीण मेहनत करण्यासाठी सजग राहणे आवश्यक आहे. करिअरच्या दृष्टीने हा महिना सरासरीपेक्षा थोडा चांगला राहण्याची अपेक्षा केली जाऊ शकते. दशम भावाचे स्वामी बुध महाराज महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सहाव्या भावात सूर्यदेवाबरोबर विराजमान राहतील. तसेच शनी महाराज चौथ्या भावात बसून सहाव्या भावात असलेल्या बुध महाराज आणि दहाव्या भावाकडे पूर्णपणे लक्ष देतील, ज्यामुळे कार्यक्षेत्रात तुम्हाला कठीण मेहनत करण्याची गरज भासेल. तुमच्यावर कामाचा दबाव राहील आणि तुम्ही भरपूर मेहनत कराल. सहा जूनला बुध महाराज मिथुन राशीमध्ये तुमच्या सप्तम भावात प्रवेश करतील. हा काळ कार्यक्षेत्रात यश मिळवून देऊ शकतो आणि पदोन्नतीचे योग तयार होऊ शकतात. मात्र बावीस जूनला बुध महाराज अष्टम भावात गेल्यास कार्यक्षेत्रात पुन्हा काही अडचणी उद्भवू शकतात. त्यामुळे अतिशय सावधतेने काम करणे आवश्यक आहे, कारण लहानशी चूकही मोठी समस्या निर्माण करू शकते. सहाव्या भावाचे स्वामी शुक्र महाराज एकोणतीस जूनपर्यंत पंचम भावात विराजमान राहतील आणि नंतर सहाव्या भावात प्रवेश करतील, ज्यामुळे महिन्याच्या बहुतेक दिवसात नवी नोकरी मिळण्याचे योग दिसू शकतात. नवम भावात केतू आणि तिसऱ्या भावात राहू महाराज तुमच्यासाठी लांब प्रवास व धार्मिक तीर्थयात्रेचे योग निर्माण करतील. तुमच्या आत जोखीम घेण्याची प्रवृत्ती वाढेल, जी व्यापारासाठी अनेक बाबतीत अनुकूल ठरेल. तरीही सावध राहणे महत्त्वाचे आहे. कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये चढ उतार राहण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधांसाठी हा महिना खूप अनुकूल राहील. शुक्र महाराजांच्या कृपेने तुमच्या नात्यात रोमॅन्टिक क्षण भरभराट होतील आणि तुम्ही तुमचे प्रेम जीवन चांगल्या प्रकारे घालू शकाल. या महिन्यात वाहन चालवताना विशेष सावधगिरी बाळगा, कारण महिन्याच्या सुरुवातीला अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिल्या आठवड्यात वाहन चालवणे टाळल्यास उत्तम. व्यापार करणाऱ्यांसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला राहील. महिन्याची सुरुवात कमजोर राहील, कारण सप्तम भावात गुरु महाराज विराजमान राहतील, परंतु नऊ जूनला ते अस्त अवस्थेत जाऊन त्यांचा प्रभाव कमी करतील, ज्यामुळे योग्य निर्णय घेण्यात अडचणी उद्भवू शकतात.
जून सहा ते बावीस दरम्यान बुध महाराज तुमच्या स्वतःच्या राशीत सप्तम भावात विराजमान राहून तुम्हाला व्यापारात वृद्धी व योग्य निर्णय घेणारा बनवतील. त्यानंतरचा काळ तुलनेत कमजोर राहील, म्हणून व्यापारात कोणतेही पाऊल उचलताना सावधगिरी बाळगा. तुमच्या आर्थिक स्थितीकडे पाहता हा महिना मिश्रित परिणाम घेऊन येऊ शकतो. दुसऱ्या भावाचे स्वामी शनी महाराज संपूर्ण महिना चतुर्थ भावात विराजमान राहतील, ज्यामुळे कौटुंबिक मालमत्तांमधून तुम्हाला धन व आनंद मिळू शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या उत्पन्नामुळे मालमत्तेत वाढ दिसू शकते. संपूर्ण महिना शुक्र महाराज पंचम भावात बसून एकादश भावाकडे लक्ष करतील, कारण एकादश भावात त्यांची तुला राशी आहे, ज्यामुळे घर सबळ होईल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. या दरम्यान नवीन नोकरी मिळण्याचा योग सुद्धा निर्माण होऊ शकतो. सहा जूनला बुध तुमच्या सप्तम भावात आणि सात तारखेला मंगळ अष्टम भावातून निघून नवम भावात जातील, तेव्हा खर्चांमध्ये लक्षणीय घट येईल. पंधरा जूनपासून सूर्य महाराज देखील तुमच्या सप्तम भावात प्रवेश करतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. गुरु महाराजांच्या कृपेने आर्थिक लाभाचे योग कायम राहतील. यानंतर बावीस जूनपासून बुध महाराज अष्टम भावात गेल्यास काही खर्चांमध्ये वाढ होईल, तरीही तुमचे उत्पन्न चांगले राहील आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत बनू शकाल. महिन्याच्या सुरुवातीला गुरु महाराज तुमच्या अष्टम भावात विराजमान राहतील आणि जवळजवळ संपूर्ण महिना शुक्र महाराज सहावा भावात असतील. महिन्याच्या उत्तरार्धात सूर्य आणि बुध सुद्धा अष्टम भावात प्रवेश करतील, ज्यामुळे तुमच्या आरोग्याच्या समस्येंमध्ये वाढ होऊ शकते. या महिन्यात तुमच्या आरोग्यावर विशेष लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. प्रेम संबंधांसाठी हा महिना तुम्हाला खूप अनुकूल राहण्याची शक्यता आहे. पंचम भावाचे स्वामी मंगल महाराज महिन्याच्या सुरुवातीला अष्टम भावात विराजमान राहतील. ह्यावेळी तुम्ही तुमच्या प्रेमाला काही गोपनीयतेने हाताळू शकता आणि कदाचित ते लपवण्याचा प्रयत्न कराल, परंतु सात जूनपासून ते तुमच्या नवम भावात प्रवेश करतील आणि केतूसोबत विराजमान होतील. या दरम्यान तुमच्या प्रिय व्यक्तीशी काही कटू संवाद होण्याचे योग तयार होऊ शकतात किंवा त्यांच्या आरोग्याच्या समस्यांमुळे त्रास होऊ शकतो, परंतु तुमचे प्रेम वृद्धिंगत होईल. संपूर्ण महिन्यात जवळजवळ एकोणतीस जूनपर्यंत शुक्र महाराज पंचम भावात विराजमान राहून तुमच्या प्रेमाला वृद्धिंगत करतील. पंचम भावाचे स्वामी बुध महाराज महिन्याच्या सुरुवातीला सहाव्या भावात विराजमान राहून वैवाहिक नातेसंबंधांमध्ये तणाव व संघर्ष वाढवू शकतात, परंतु सहा जूनपासून ते सप्तम भावात प्रवेश करतील आणि बावीस जूनपर्यंत तिथेच विराजमान राहतील, ज्यामुळे वैवाहिक नात्यांमध्ये मधुरता येईल, प्रेम वाढेल आणि तुम्ही उत्तम संवाद साधू शकाल. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांच्या नंतर यश मिळण्याचे योग दिसतील आणि स्पर्धात्मक परीक्षेतही चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही परदेशात जायचे इच्छुक असाल तर या बाबतीतही यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.